रामकृष्ण हरी माऊली, आपण आहोत वारीच्या वाटेवरती आणि वारी घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या अभंगवारी या पेजच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असेल, उदय न्यूज या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असेल, आपण पोहोचवत आहोत. आणि सध्या जर बघितलं तर जी मंडळी शिकलेली आहे ती वारीकडे कसं पाहते आणि वारीमध्ये सहभागी होताना त्यांच्या मनातला जो काही भाव आहे, कारण आज जर बघितलं तर अनेक डॉक्टर मंडळी परभणी जिल्ह्यातील आज वारीमध्ये गेल्या काल दोन तीन दिवसांपासून ते वारीमध्ये आहेत आणि दरवर्षी त्यांना जसं कामातून सवड मिळते त्याच पद्धतीनं ते वारीमध्ये सहभागी होतात. तर कांचनताई आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याबद्दल जर सांगायचं झालं तर एक सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं एक व वेगळं वलय परभणी जिल्ह्याला मिळालेलं आहे. ताई, काय सांगाल वारीबद्दल आणि काय वाटतं वारी का करावी?
प्रथम जय जिजाऊ, रामकृष्ण हरी माऊली. वारीबद्दल मला माझा आलेला अनुभव सांगते मी. मी डॉक्टर साहेबांसोबत हे सहावं वर्ष आहे माझं आणि याच्या अगोदर माझ्या वडिलांसोबत मी पूर्ण वारी केलेली, की जे की माझा मुलगा फक्त दोन वर्षाचा होता, मी त्याला ठेवून पूर्ण वारी केलेली. त्यावेळेसचा अनुभव वेगळा, आत्ताचा अनुभव वेगळा आणि दरवेळेस वाटतं की आता होत नाही, आता पुढच्या वेळेस मी येऊ शकणार नाही, पण दरवेळेस एक महिनापूर्वी परत येण्याची ओढ लागते. तर या वारीमध्ये मला शिकल्यासारखं असं आहे की कुठलंही स्थिर नाही आहे बरं का. म्हणजे आज इथं मुक्काम आहे तर उद्या कुठला मुक्काम आहे ते माहीत नाही. आज आम्हाला राहायला एवढं छान ठिकाण भेटलं आहे, उद्या कुठं शेतात राहावं लागेल, मळ्यात राहावं लागेल, रोडला झोपावं लागेल. तर आपण आपण जे काही भौतिक सुखाला आपण असे बांधून धरलेले आहोत, तर इथं आल्यानंतर ह्या भौतिक सुखापासून चार पाच दिवस कसं राहतो आणि आपण छान राहतो पण, म्हणजे सगळं होतं, स्नान होते, जेवायला भेटतं आणि जे की म्हणजे आपण फॅन ए सीशिवाय राहू शकत नाही. तर आम्ही काल अक्षरशः वर होतो एवढ्या थंडीमध्ये आणि माझ्या मैत्रिणीचं पूर्ण तिला वात वगैरे झाला, पण ती सकाळी ओके आणि एवढं पस्तीस किलोमीटर ती चालली पण. तर सांगायचं तात्पर्य हे की वारी मध्ये ॲडजस्टमेंट मी शिकले स्वतः आणि त्यामुळं मी कुठेही ॲडजस्ट होऊ शकते. वारीमध्ये जे ॲडजस्ट झालं ते कुठंही ॲडजस्ट होऊ शकतं असं मला वाटतं. आणि वारीमधले खूप काही लोक आहेत की जे हौशी नवशी गवशी, म्हणजे प्रत्येकाच्या मनात वारी वेगळा प्रश्न आहे. कोण वारीला कसं अनुभवतं ते ते त्याच्या विचारावर आहे. तसं जर बघितलं तर आपण संघटनेचे लोक आहोत, परंतु आपण पांडुरंगाला मानतो. पांडुरंगाशिवाय आपलं हे होत नाही, आपलं महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. तर या वारीमध्ये मला एकच सांगू वाटते की भिसे सर, एक मी चार ओळी म्हणते जी की मी या वारीमध्ये शिकलेले आहेत, ते म्हणून दाखवते, मी लिहिलेले आहेत, मला खूप आवडलेले आहेत ह्या.
म्हणजे वारी याच्यावरच असावी, ह्या चार ओळीवर. तान्या बाळाच्या हासऱ्या डोळ्यात तो, नाचे रंगुनी संतांच्या मेळ्यात तो, तुझ्या माझ्यात साऱ्यात भेटेल तो, शोध नाही कुठे या पसाऱ्यात तो. रोज वृंदावनी फोडी जो घागरी, तोच नाता घरी वाहतो कावडी, गुंतला ना कधी मंदिरी रावळी, बाप झाला कधी जाहला माऊली. भाव भेट भाव भोळा जिथे, धावला तो तिथे, भाव नाही तिथे सांग धावल का. बघ उघडून दार अंतरंगातला, देव धावल का. बघ उघडून दार अंतरंगातला, देव धावल का. बघ उघडून दार अंतरंगातला, देव धावल का. हे ह्या ओळीप्रमाणे मला अनुभवलेला पांडुरंग आहे आणि खूप छान अनुभव आहे. आणि खरंच म्हणतात ना, आयुष्यात एकदा तरी वारी करावी. तर मी म्हणेल की जसं जमेल तसं. आता हा डॉक्टरांचा ग्रुप आहे, या सगळ्या त्यांच्या दैनंदिन व्यापामुळं काही वीस दिवस पंचवीस दिवस ते देऊ शकत नाहीत, पण हे चार दिवस पण ते सेवेसाठी देतात. आणि दरवर्षी त्यांचा मेडिकल कॅम्प होतो. जेवढ्या काही दिंड्या असतील तेवढ्यांचे ते विलाज किंवा त्यांचं काय औषध पाणी देतात आणि मला खूप छान वाटतं. आणि अशा तऱ्हेने माझ्या मनातली ही वारी आहे आणि दरवर्षी यावं असं वाटतं आणि ते होईल. जोपर्यंत आपण पाय थकणार नाहीत किंवा जोपर्यंत आपण थकणार नाही तोपर्यंत आम्ही नक्कीच वारीला येऊ.
नक्कीच वारी अविरत निरंतर करायची आहे, कारण अंतरंगातला जो ईश्वर आहे तो आपल्यासाठी धावला पाहिजे, हाच भाव त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. आणि हे तसं जर बघितलं तर या महिलांच्या पाठीमागे अनेक व्याप आहे किंवा हे डॉक्टर मंडळी आहेत किंवा संघटनेमध्ये कामं करणारी आहेत. संघटना म्हटलं की वेगवेगळी कामं आली आणि त्या संघटनेमधून सुद्धा एक वेगळा पांडुरंग जसा आपला आपलासा करायचा आहे, कारण एक रंग हा रंग जो पांडुरंग आहे आणि खऱ्या अर्थानं गळ्यात ज्यांच्या तुळशीची माळा आहे आणि ज्यावेळेस मुंगटमणी त्यांच्या हृदयाशी स्पर्श करतो त्यावेळेस एक नाद निर्माण होतो, तो नाद म्हणजे विठ्ठल आहे. आणि आपण विठुरायाच्या भेटीसाठी आतुरलेलो आहोत आणि अवघ्या काही दिवसांमध्ये आपण पंढरीच्या पांडुरंगाला पाहणार आहोत. कारण अनेक जण म्हणतात की पंढरपूरमध्ये तुम्ही पोहोचता, तुम्ही तर दर्शन घेऊ शकत नाही, एवढी गर्दी असते. कारण डोळा चंद्रभागा जरी बघितली आणि पंढरपूर जरी डोळ्यानं बघितलं तर पांडुरंगाचं दर्शन आम्हाला घडतं घडतं असं संत सांगतात. आणि या संतांच्या कारण वारीमध्ये पांडुरंगच आमच्यासोबत असतो, कारण त्यांनी सांगितलं की आम्ही कधी येशूच्या शिवाय राहू शकत नाही किंवा आम्हाला वारीत चालत असताना म्हणजे वेगवेगळे अनुभव येतात आणि ते अनुभव येण्यामागचं कारणच म्हणजे तुम्ही वारी चालताय, पण तुमच्यासोबत तो अ, म्हणजे तुकोबारायांच्यासोबत जसा वारीला या पालखी सोहळ्यामध्ये चालतोय आणि ज्यांचे ज्यांचे पाय थकले आहेत त्यांच्या रात्री सेवेला सुद्धा तो पांडुरंग येतो आणि या पांडुरंगाच्या निस्सीम भक्ती करणाऱ्या वारकऱ्यांचे हे अनुभव आहेत. असेच अनुभव आपण जाणून घेणार आहोत आपली वारी अभंगवारी या चॅनेलच्या माध्यमातून. रामकृष्ण हरी माऊली.
हो.
बोलणार.